नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. जिल्ह्यातील येडशी, येरमाळा, भूम आणि धाराशिव परिसरामध्ये वारा आणि विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या आंबा, डाळिंब आणि इतर फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यंदाचा मान्सून नियमित वेळेआधी आणि दमदार बरसण्याचे संकेत आहेत. त्यामुळे खरीप पीक पेरणीसाठी शेतकऱ्यांचीही लगबग वाढली आहे. कापसाची शेती तोट्याची ठरत असल्याने यावर्षी देशपातळीवर लागवड क्षेत्रात घटीचा अंदाज वर्तवला जात आहे. राज्यात अंदाजानुसार 15% क्षेत्र घटले तरी जवळपास 40 लाख हेक्टरवर कापसाची लागवड होईल. कापसाची शेती आधीच आतबट्ट्याची ठरत असताना यावर्षी बियाणे दरवाढीचा धक्काही उत्पादकांना सोसावा लागेल. भाताचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या भंडारा जिल्ह्यात 2025-26च्या खरीप हंगामाचे नियोजन कृषी विभागाने पूर्ण केले. यंदा 1,97,200 हेक्टर क्षेत्र प्रस्तावित आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वाधिक 1,85,500 हेक्टर क्षेत्रावर भाताची लागवड होईल. सद्यस्थितीत खरीप पूर्व मशागतीची कामे सुरू असून खरीपात कोणते पीक घ्यायचे याची तयारी शेतकरी करू लागला आहे. परंतु गतवर्षीचा अनुभव लक्षात घेऊन शेतकरी बारीक पोतापेक्षा ठोकळ पोताच्या धानाला पसंती देण्याची शक्यता आहे. उन्हाळी धान निघताच खरीप हंगामाच्या तयारीला वेग येणार असल्याने शेतकरी सांगत आहेत. इंदापूर व मुळशी तालुक्यांमध्ये अवकाळी पावसाच्या भीतीने उन्हाळी बाजरीची काढणी वेगाने सुरू झाली आहे. बदलत्या हवामानामुळे शेतकरी चिंतेत असून कणसांची वेळेपूर्वी तोडणी करून पीक सुरक्षित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. राज्यातील शेतीशाळा मे अखेर सुरू होत असून यंदा उत्पादनाबरोबरच काढणीनंतरच्या प्रक्रियांवरही भर दिला जाणार आहे. यासाठी 2 समित्या गठीत केल्या जाणार असून ॲपच्या माध्यमातून शिक्षण व्यवस्थापन प्रणाली विकसित केली जाणार आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण 3,720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 9 मे पर्यंत 3,126 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आणखी 307 कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहेत, तर 287 कोटी रुपये राज्य सरकार पीक विमा कंपन्यांना विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. महाराष्ट्रात टिश्यू कल्चर केळी रोपांची निर्मिती करणाऱ्या 15 ते 20 लॅबकडे गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील शेतकऱ्यांनी आगाऊ मागणी नोंदवली आहे. यंदा जून, जुलै, ऑगस्ट या पावसाळी हंगामासाठी एकूण 7 कोटी केळी रोपे उपलब्ध होतील. केंद्र सरकारने हमीभावाने होणाऱ्या शेतीमाल खरेदीतील गैरप्रकार रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. खरीप 2025-26 पासून कडधान्य आणि तेलबिया खरेदीसाठी पॉस मशीन व फेस ऑथेंटिकेशन बंधनकारक करण्यात येणार आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.